मला वाटलं ही सुकट आहे.
त्याला बरिस्ता म्हणतात.
बरिस्ता.
केलेले.
हा, हे प्रॉन्स ठेवलेत मॅरिनेट करायला. सरांनी आम्हाला एक कंटेंट दिला की मला म्हणला की मी प्रॉन्स बिर्याणी करतो. मग ठरलं
विधान आता दम द्यायचा.
हे वहिनी साहेब कोळसा घेऊन आले आहेत. अहो इकडे बघा, नाही का, अहो नाही काय वाट बघतात बिर्याणीची. आणि इकडे थांब थांब. हाय, हॅलो, नमस्कार आणि पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे माझ्या या अचानक भयानक यूट्यूब ब्लॉगमध्ये, नवीन ब्लॉगमध्ये. तर ब्लॉग असा आहे, मी आलोय महाबळेश्वरला, आमचा दोस्त रवी किरण चोरगे. तर तर चोरगेंनी आमच्यासाठी एक बिर्याणीचा बेत केला आहे, प्रॉन्स बिर्याणीचा. तर महाबळेश्वरमध्ये आल्यानंतर बाहेर पाऊस पडतोय आणि वातावरण खूप भारी झालं आहे, क्लायमेट खूप भारी झालं आहे. रव्या हाय कर.
हाय.
हा रवी किरण, हे काय आहे?
बरिस्ता फ्राईड ऑनियन.
अजय, अरे हा ओनियन आहे. हा हा हा, मला वाटलं ही सुकट आहे.
त्याला बरिस्ता म्हणतात.
बरिस्ता. आता टाकला आहे तेल आणि कांदा आणि काय
कांदा.
कांदा, कसुरी मेथी, कसुरी कसुरी कसुरी. माझ्या मनात नव्हतं पण तू कंटेंट दिला म्हणून ब्लॉग सुरू केला. मनात म्हणजे येताना झालं होतं आपण महाबळेश्वरला चाललोय तर ब्लॉग करावा, पण काहीतरी कंटेंट पाहिजे. मग तुम्ही आल्या आल्याच जे काही बिर्याणीचा कंटेंट दिला म्हणून म्हटलं की ब्लॉग करावा.
बरं आहे ना, आम्ही पण दिसू कधीतरी.
हा, आमच्या ब्लॉगमध्ये ना आजच्या ब्लॉगचे तुम्हीच हिरो आहात, आर्टिस्ट आहात. होय तर. हे काय आहे? खडा मसाला ना, मज्जा आहे. आणि हा इकडं राईस रेडी आहे. कुठला राईस आहे?
आहे दावत.
हा दावत राईस.
दावत.
आणि हे काय आहे?
हे आहे प्रॉन्स मॅरिनेट केलेले.
हा, हे प्रॉन्स ठेवलेत मॅरिनेट करायला. भारी भेटलं तर प्रॉन्स. कधी आणलेले? काल का मार्केटमधून?
चालेल. नाही चालत.
हा ना. आणि आता हे मॅरिनेट केलेले प्रॉन्स त्यात टाकण्यात आले राईससाठी.
खतरनाक होणार आहे विषय, विषय खतरनाक. योग्य असेल.
बोला.
आणि मला झालं होतं आज की महाबळेश्वरला येतोय तर ब्लॉग करावा का, पण म्हटलं ब्लॉग करावा तर काहीतरी कंटेंट पाहिजे. इथं आल्या आल्या सरांनी आम्हाला एक कंटेंट दिला की मला म्हणला की मी प्रॉन्स बिर्याणी करतो. मग ठरलं की वा, मग ब्लॉग झाला पाहिजे. म्हणून काहीतरी मला वाटतं या चॅनलला माझ्या किचनचा ब्लॉग पहिलाच आहे. किचनचा ब्लॉग नाही घडला, तो पण तुझ्यामुळे घडला होता.
वा.
काहीतरी किचन रिलेटेड आयटम
बनवायला पण हात लागलाय कशाला तरी.
बनवायला पण हात लागला, काहीतरी बनवायला हात लागला आहे प्रॉन्स बिर्याणीला.
<laughs>
ते तू इकडे बघ की,
बेबो तिकडे बेबो झाली.
अगं इकडे बघ की, नाव सांग की तुझं नाव सांग ना.
आनंदी, आनंदी, हे बघ. आनंदी तुला टीव्हीत घेणार. तर तुला टीव्हीत घेणार आहे दादा, टीव्हीत दिसणार.
होय का? तू येते का टीव्हीत?
ते बघ किती चल सोड, मी मोबाईल देते मग, चल.
इकडे बघ ना, बघ, नाव सांग की तुझं.
हे घे, तुझं नाव सांग.
अगं बघ तरी माझ्याकडे, इतकी लाजतीय. अरे किती लाजती अगं.
बावली येते. सोड सोड, चल जाऊ.
ए आनंदी, इकडे बघ.
ते बघ की तिकडे बघ किती दादा.
अरे प्रॉपर थाट. राईस, त्याच्यावरती एक लेअर कांदा, थिन लेअर, परत एक लेअर राईस.
Finally we done. आता दम द्यायचा.
काय आणलं हे? वहिनी साहेब कोळसा घेऊन आले आहेत.
नको.
अहो इकडे बघा, नाही का?
नको, मी बकवास दिसल.
अहो नाही काय, वहिनी कोळसा घेऊन आले आहे. हा कोळसा आहे बिर्याणीला दम देण्यासाठी. हा काय करायचा? लाल करायचा. काय रे?
असं दम
अजून झालं नाही?
होतंय होतंय होतंय.
एवढा वेळ लागतो? भूक लागली.
कुक वेळ लागतो. हे आहेत रवी किरण चोरगे यांचे छोटे बंधू.
नमस्ते.
जरी वाटत असले मोठे आहेत तरी ते आहेत छोटे बंधू.
ब्लॉग बनवत होतो.
ब्लॉग चालू आहे.
ब्लॉग चालले?
हम्म.
ओके, बनवा बनवा, पण ते लवकर बनवा पहिलं. ब्लॉग नंतर बनवा, पहिलं खायला बनवा.
होत होतंय. किती थर्टी पर्सेंट राहिलंय.
पेपर एकदम रेडी.
इकडे हे डन होत आलं आहे आणि इकडे आहे करी, प्रॉन्स करी ना. प्रॉन्स करी ची पण झाली आहे मला वाटतं. डन होईलच, कारण दोन्ही पण रेडी होईल. प्रॉन्स बिर्याणी आणि प्रॉन्स करी. किती वेळ अजून?
दहा.
अजून दहा मिनिटं. भूक लागली काय पण.
A few moments later.
तर बिर्याणी झाली आहे रेडी.
करी हो बडी.
कांदा भुका लागले आहेत. सगळे असे वाट बघतात बिर्याणीची आणि इकडे वाढायचं चाललं आहे.
उलट दादा एकदम जरा शिजल्या थोडीशीच. बस मग.
ग्रेव्ही हे कमी झाली.
आणि ही बिर्याणी झाली रेडी फॉर you. हे बघा, <laughs> ही बैठक सुरू झालाय.
एन्जॉय.
आता ब्लॉग संपेल, याच्या पुढचा ब्लॉग दिसणार नाही कारण ब्लॉगचा वेळ संपला आहे. इकडे बा, थांब थांब.